स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज ऑगस्ट क्रांती दिन ते 15 ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनापर्यंत देशभरात हर घर तिरंगा अर्थात घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. या मोहिमेला पुन्हा एकदा लोकचळवळ बनवण्याचं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशाद्वारे केलं आहे. तिरंग्याच्या सन्मानासाठी नागरिकांनी आपल्या घरावर फडकवलेल्या तिरंग्याचा फोटो हर घर तिरंगा संकेतस्थळावर टाकावा असं आवाहनही त्यांनी केलं आहे. घरोघरी तिरंगा या अभियानाने लोकचळवळीचं स्वरूप धारण केलं असून यावर्षी राज्यातल्या 2.5 कोटी घरांवर तिरंगा फडकावला जाणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. Mumbai तल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून घरोघरी तिरंगा अभियानाला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. या अभियानात जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन शिंदे यांनी यावेळी केलं. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भारत छोडो आंदोलनात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहिली आहे. हा स्वातंत्र्यलढ्याच्या चळवळीला कलाटणी देणारा महत्त्वपूर्ण दिवस होता असं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. कोकण रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्याबाबत लवकरच संबंधित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची संयुक्त बैठक घेण्याचं आश्वासन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलं आहे. कोकण रेल्वेच्या मार्गाचं दुपदरीकरण करावं या मागणीसाठी खासदार रवींद्र वायकर यांनी वैष्णव यांना काल निवेदन दिलं होतं. कोल्हापुरातल्या ऐतिहासिक संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला काल रात्री आग लागली. या आगीमुळे जीवितहानी झाली नाही, मात्र आगीत नाट्यगृहाचा रंगमंच जळून खाक झाला. नाट्यगृहाचा काही भाग तसंच छतही कोसळलं आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं सांगण्यात येत आहे. केशवराव भोसले यांची आज 134वी जयंती आहे. या दिवसाच्या पूर्वसंध्येलाच अशी घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. हे नाट्यगृह नव्याने उभारण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू अशी ग्वाही कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज दिली. हिंगोली जिल्ह्यात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
हिंगोली शहरातल्या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक इथं मान्यवरांनी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. गडचिरोलीतही आदिवासी दिनानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 820 अंकांची वाढ झाली आणि तो 79,706वर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 250 अंकांची वाढ नोंदवत 24,367वर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.